हरिहरा भेद नाही नका करू वाद, नाही नका करू वाद. नाही नका करू वाद. नाही नका करू वाद वाद, एक एकाचे हृदयी, एक एकाचे हृदयी, एक एकाचे हृदयी, एक एकाचे हृदयी, एक एकाचे हृदयी.
एकदा जोरदार टाळी वाजवा जरा. हरिहरा भेद नाही नका करू वाद, एक एकाचे हृदयी गोडी साखरेच्या ठाई भेद कासी नाड एक वेलांटीचा आड. अरे पांडुरंगाची जरी भक्ती केली तरी मला असं वाटतं ती भगवान शंकरापर्यंत पोहोचत झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही आणि मी आषाढी आणि कार्तिकीच्या वारी निमित्त ज्या वेळेला पंढरपूर जातोय आणि पंढरपूरला गेल्याच्या नंतर पांडुरंगाच्या समोर ज्या वेळेला तुम्ही आणि मी उभा राहतोय, एक वाक्य ऐका मायबाप, पांडुरंगाच्या समोर उभे राहिल्याच्या नंतर तुम्ही पांडुरंगाला नखशिखांत निहाळा, पांडुरंगाला तुम्ही डोळे भरून पहा. पांडुरंगाकडे ज्या वेळेला तुम्ही डोळे भरून पाहाल ना त्यावेळेला प्रत्यक्ष पांडुरंग परमात्म्याच्या माथ्यावरती शिवलिंग धारण केल्याचं आपल्याला दिसेल. म्हणून पांडुरंग परमात्मा हे भगवान शंकराचे भक्त आहेत आणि मला असं वाटतंय माझ्या पांडुरंगाचे भक्त हे भगवान शंकर आणि शंकराचे भक्त हे पांडुरंग परमात्मा आहेत. याचा अर्थ असा आहे, दोन्ही देव तुम्हाला दिसायला जरी भिन्न असले तरी दोन्ही देव मात्र एक आहेत. म्हणून उगाच वादामध्ये पडू नका. हा शैव आहे, हा वैष्णव आहे, हा अमुक पंथाचा आहे, तो अमुक धर्माचा आहे, तो अनेक अर्थातच या सगळ्या वादामध्ये लोक तुम्हाला गुंतवतील आणि या सगळ्या वादामध्ये लोकांनी तुम्हाला एकदा का गुंतवलं ना की तुम्हाला भगवान शंकराच्या भक्तीपासून लोक दूर घेऊन जातील. म्हणून आपली भक्ती ही शाश्वत आहे. पांडुरंगाची भक्ती केली तरी ती भगवान शंकराला मान्य आहे. म्हणून सज्जनांनो, आपल्या वारकरी संप्रदायाचा विचार जर तुम्ही केला तर वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा काही लोक किंवा काही वैष्णव हे पांडुरंगाची भक्ती करत होते. तर वारकरी संप्रदायामध्ये असे काही वैष्णव होते की ते खऱ्या अर्थाने भगवान शंकर करत होते. आपल्या वारकरी संप्रदायामध्ये फार मोठे एक ज्वलंत उदाहरण आहे, प्रसिद्ध उदाहरण आहे, तुम्ही ते ऐकलेलं आहे, पण केवळ मला सिद्धांत आपल्यापर्यंत पोस्ट करायचा आहे म्हणून या प्रसंगी द्यावं लागेल. सोनार समाजामध्ये जन्माला आलेले एक संत आहे, त्या संतांचं नाव आहे श्री संत रोहिदास. बरोबर बोलतोय का मी? हा, माझ्याकडे लक्ष आहे ना तुमच्याच, तुमचं सगळ्यांचं? हा? रोहिदास नाही. हा? कोण सांगा बरं जरा, माझंच ऐकता का तुमचं? सांगा ना जरा. हा, वा शाबास, बरं झालं तुम्ही मला आठवण करून दिली, नाही तर विसरलो होतो मी. वारकरी संप्रदायामध्ये एक संत आहे, सोनार समाजामध्ये जन्माला आलेले आहे. पण सज्जनांनो, ते जे भक्ती करत होते ना, ते पांडुरंगाला मानत नव्हते, तर ते भगवान शंकराला मानत होते. त्यांचा असा पण होता की मी पांडुरंगाचा चेहरा सुद्धा कधी पाहणार नाही, मी पांडुरंगाच्या मंदिरामध्ये सुद्धा कधी जाणार नाही, पांडुरंग परमात्म्याची भक्तीच मी करत नाही तर त्यांचा चेहरा मी कशा करता पाहू. त्या काळामध्ये एक श्रीमंत सावकार होता आणि त्या काळामधला जो एक श्रीमंत सावकार होता ना, तोच त्या सावकाराला बऱ्याच वर्षानंतर त्याच्या पोटी त्याच्या उदरी एक संतान जन्माला आली. त्याला बऱ्याच वर्षानंतर एक मुलगा झाला आणि मुलगा झाल्याच्या तो श्रीमंत सावकार सोनार समाजामध्ये जन्माला आलेले आमचे नरहरी सोनार महाराज आहेत, त्यांच्या दुकानावरती येत आहेत, त्यांचं कर्म ते करत असतायत, येईल त्या लोकांना ते सोनं विकण्याचं काम करत असतात. पण सज्जनांनो, ज्या वेळेला तो श्रीमंत सावकार दुकानामध्ये येतोय आणि दुकानामध्ये आल्याच्या नंतर तो त्या ठिकाणी महाराजांना बोलतोय की महाराज, बऱ्याच वर्षानंतर माझ्या पोटी संतान जन्माला आलेली आहे, बऱ्याच वर्षानंतर माझ्या उदरी मुलगा जन्माला आलाय आणि मी असा पण केला होता की मला जर मुलगा झाला तर मी पांडुरंगाला ती त्या ठिकाणी सोन्याची साखळी करणार आहे, त्यांच्या कमरेला मी साखळी करणार आहे, असा माझा पण होता, म्हणून मी तुमच्याकडे ती साखळी करण्याकरता आलोय. हात जोडून मी तुम्हाला नम्र विनंती करतो की तुम्ही पांडुरंगाच्या दरबारामध्ये गेलं पाहिजे आणि पांडुरंगाच्या अर्थात तुम्ही कमरेचं माप घेतलं पाहिजे. त्यावेळेला त्यांनी सांगितलं, मी पांडुरंगाचा चेहरा सुद्धा पाहत नाही आणि तू मला पांडुरंगाच्या अर्थात त्या ठिकाणी कमरेचं माप घ्यायला पाठवतोस, हे जमणार नाही.
तू माझ्याकडून सोनं खरेदी केलं का आणि नाही केलं का त्याचा मला काही फरक पडणार नाही, पण मी तर माझ्या जीवनामध्ये भगवान शंकराची भक्ती करतो, मी तर पांडुरंगाचा चेहरा सुद्धा पाहत नाही, मी त्यांचं तोंड सुद्धा पाहत नाही. तुला जर माझ्याकडनं जर करगोटा करण्याची इच्छा असेल ना तर तुला एक काम पहिल्यांदा करावं लागेल, तुला स्वतः पांडुरंगाच्या मंदिरामध्ये जावं लागेल. तू त्या ठिकाणी माप घेऊन ये, त्या मापाची साखळी मी तयार तुला करून देण्याकरता तयार आहे. त्यावेळेला तो जो सद्ग्रस्त आहे, ते जे काही श्रीमंत सावकार आहे ते पांडुरंगाच्या दरबारामध्ये जात आहे आणि पांडुरंगाच्या दरबारामध्ये गेल्याच्या नंतर ते अर्थातच त्यांच्या कमरेचं माप घेत आहेत आणि ते माप घेतल्याच्या नंतर ते नरहरी महाराजांच्याकडे आणून दिल्या जाते. त्या पद्धतीची साखळी ती तयार केल्या जाते. ती तयार केल्याच्या नंतर ती श्रीमंत सावकाराच्या हातामध्ये दिल्या जाते. ते सावकार पुन्हा पांडुरंगाच्या दरबारामध्ये येत आहेत आणि पांडुरंगाच्या दरबारामध्ये आल्याच्या नंतर पांडुरंगाच्या कमरेचं माप ती साखळी त्यांच्या कमरेत बांधणार, पण कमी पडते, ती लहान होते. मग काय केलं पाहिजे त्यावेळेला कळायला मार्ग नाही. असं एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं. त्यावेळेला ते सावकार आणि महाराजांच्याकडे पुन्हा जात आहे आणि महाराजांना विनंती करताय, तुम्ही जी साखळी देताय ती एक तर मोठी होते नाहीतर एक तर लहान होते. माझी विनंती आहे तुम्हाला, स्वतः आता प्रत्यक्ष पांडुरंग परमात्म्या कमरेचं माप घेण्याकरता पाहिजे. पांडुरंगाचा चेहरा पाहू ना पाहू नका, तुम्ही तुमच्या अर्थात डोळ्यावरती काळी पट्टी बांधा आणि मग प्रत्यक्ष घेण्याकरता तुम्हालाच यावं लागेल. आता ना विलाज होते. आणि श्री संत नरहरी सोनार महाराज त्या ठिकाणी अर्थात मंदिरात पांडुरंगाच्या राहतायत. पांडुरंग परमात्मा तर स्मित हास्य करतायत, माझ्या मंदिरात येणार नाही, माझा चेहरा पाहणार नाही. का पाहणार नाही? तर ते शैव भक्त आहेत, ते ते ठिकाणी शंकराचे भक्त आहेत, पण शंकर आणि मी एकच आहे हे नरहरी महाराजांना सांगायला कुणी सांगितलं पाहिजे. सज्जनांनो, ज्या पांडुरंग परमात्मा समोर माझे नरहरी सोनार महाराज उभा राहताय, पांडुरंग परमात्माचा चेहरा दिसू नये म्हणून पट्टी बांधल्या जाते, कमरेचं माप त्यावेळेला ते घेण्यात आहेत ना, पांडुरंग परमात्म्याच्या पायी हात लावला तर त्या ठिकाणी शिवलिंग निर्माण होते, कमरे आणि शिवलिंग निर्माण होते. अर्थात डोक्यावरती हात ठेवला तरी शिवलिंग निर्माण होते. म्हणून सज्जन, माझे नर सोनार महाराज आपल्या डोळ्याची काढतायत आणि डोळ्याची पट्टी काढून रंग परमात्म्याकडे एकांत पाहतायत आणि तेव्हा न जाणून माझ्या संत नर महाराजांना साक्षात्कार होतोय आणि साक्षात्कार होऊन ते स्वतः समजून घेतायत. जरी दिसायला जरी रंग परमात्मा असेल प्रत्यक्ष शंकर आहे. अर्थातच माझ्या भगवान शंकराविषयी नरहरी सोनार महाराजांची ही दृढ होते. म्हणून नरहरी सोनार महाराजांच्या बाबतीत त्यांच्याबद्दल बोलत असताना किंवा त्यांच्या भक्तीबद्दल बोलत असताना अनेक संतांचे प्रमाण आपल्या ठिकाणी ऐकण्याकरता भेटतील बघा.
नर सोनार हरी दास, नर हरी सोनार हरिचा दास, भजन करीतो रात्र दिवस तुझे नामाचा व्यवहार. देव तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार.
मी हे उदाहरण तुम्हाला का सांगितलंय, पांडुरंग परमात्मा आणि भगवान शंकर हे काही वेगळे, पण भगवान सोमेश्वराच्या सानिध्यामध्ये तुमच्या सगळ्यांचा जन्म आहे. तुम्ही पावन माती या ठिकाणी तुम्ही जन्माला आलात, म्हणून कधीतरी भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन आपण आराधना केली पाहिजे. भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जाऊन आपण कधीतरी मंदिर साफ पाहिजे की काल मी तुम्हाला सांगितले सज्जनो, वारकरी संप्रदायातले पहिले गुरु जर कोण असेल, वारकरी संप्रदाय पहिले वारकरी जर कोण असेल ना, तर भगवान शंकर आहे. नका ना शंकरा लागो परंपरा, तिथून पुढे जी भक्ती प्रवाही झाली आहे. भगवान शंकराने सगळ्याला पांडुरंगाची वाट आग्रह केलेला आहे. म्हणून भगवान शंकराच्या जीवनाचा जर तुम्ही पाहिला तर भगवान शंकर दोन क्षेत्र हे अत्यंत प्रिय आहे. त्या क्षेत्रावरती गेल्याशिवाय त्यांचं समाधान झालं झालं नाही. भगवान शंकराला पहिले जर आवडतं जर कोण असेल तर ते पांडुरंगाचं पंढरपूर आहे. आणि माझ्या भगवान दुसरं तीर्थक्षेत्र जर कोणतं आवडत असेल तर ते ज्या ठिकाणी माझ्या ज्ञान ज्ञाने महाराजांनी समाधी घेतली ते आळंदी हे खऱ्या अर्थाने माझ्या भगवान शंकराचं आवडतं क्षेत्र आहे. म्हणून ज्ञानेश्वर महाराज ज्या क्षेत्रात समाधी घेतायत, ज्या माती समाधी घेताय, त्या समाधीचं त्या प्रांगणाचं वर्णन करत असताना, त्या मातीचं वर्णन करत असताना संप्रदाय फार मोठं वर्णन करतोय. आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे सिद्धेश्वर, सिद्धेश्वराच्या सानिध्यामध्ये माझ्या ज्ञानोबा समाधी घेतली. माझ्या वारकरी संप्रदाय इतिहास आहे. भगवान शंकराची भक्ती ही सुद्धा केलेली आहे. भगवान शंकराची भक्ती माझ्या नामदेव महाराजांनी सुद्धा केलेली आहे. माझे नामदेव महाराज सुद्धा शंकराचे फार मोठे भक्त आहेत. प्रसंग संप्रदायामध्ये संत नामदेव ज्या वेळेला औंढा नागनाथ, नागनाथ एक बारा ज्योतिर्लिंग एक लिंग आहे, त्या ठिकाणी ज्या संत नामदेव महाराज जात आहे आणि नामदेव महाराज त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर भगवान शंकर भजन करण्याकरता त्या त्या ठिकाणी बंदी जाते, त्यांच्यासाठी केल्या जाते. सज्जनांनो, माझे नामदेव महाराज असं करतायत, मी तर माझ्या भगवान शंकर करण्याकरता या प्रांगणामध्ये आलोय, पण इथल्या पुजारी लोकांनी मंदिर जर माझ्याकरता जर बंद केलं असेल ना तरी मला त्याचा फरक पडत नाही. नामदेव महाराजांचा नामदेव महाराज मंदिराच्या पाठीमागच्या बाजूने जात आहे आणि नागनाथाच्या पाठीमागच्या बाजूने जाऊन माझे श्री संत नामदेव महाराज त्या नागनाथाचं भजन चालू करतायत. भजनाचा परिणाम आहे, एका बाजूला जे काही दरवाजा होता ना त्या मंदिराचा, तो मंदिरात त्या ठिकाणी फिरल्या जाते. हे माझ्या नामदेव महाराज भक्तीचं प्रेम, त्या ठिकाणी प्रेम आहे, त्यांच्या भक्ती असणारी सज्जनांनो तो विश्वास आहे. म्हणून आपल्या वारकरी संप्रदायामध्ये ते प्रमाण अत्यंत प्रसिद्ध आहे.
फिरविले देऊळ जगामाते, फिरविले देऊळ जगामाझी हाती, देव हाती, नामदेव हाती, दूध प्याला. नामदेव हाती दूध प्याला, नामदेव दूध प्याला,
जय हो.
फिरविले देऊळ जगामा, फिरविले देऊळ जगा माझे हाती, फिरविले देऊळ देऊळ फिरविले देऊळ जगा माझे
महिला मंडळ माझा साठी नीट ऐका जरा. कोणी झोपलं असेल तर जागा करा. झोपल्या नाहीत ना? महाप्रसादाला कथा झाल्यावर झोपू नका, नीट ऐका. एक किलो लोखंडाची वाटी आहे, एका बाजूला एक किलो सोन्याची वाटी आहे. शिवमहापुराण संपल्याच्या नंतर मी तुम्हाला सांगितलं की या दोन वाट्या एका वाटीचा स्वीकार करा. तर कथा संपल्याच्या नंतर घरी जाल त्यावेळेला तुम्ही तुमच्या सोबत सोन्याची वाटी घेऊन जा का लोखंडाची वाटी घेऊन जाल? बोला जरा. बोलणं लक्षात आलं नाही का तुमच्या? लक्षात आलं. फार हुशार आहेत तुम्ही. प्रश्न नीट ऐका आणि वाक्यात एका मतामध्ये उत्तर द्या. एका बाजूला एक किलो लोखंडाची वाटी आहे तर एका बाजूला एक किलो सोन्याची वाटी आहे. कथा संपल्याच्या नंतर मी तुम्हाला सांगितलं की या दोन पैकी एका वाटीचा स्वीकार करा. तर कथा संपल्याच्या नंतर तुम्ही घरी जात असताना सोन्याची वाटी घेऊन जा का लोखंडाची वाटी घेऊन जा? सोन्याची वाटी घरी घेऊन जा. फार हुशार, तुम्हाला सोनं फार काही सोनं असेल तर टाका. आहे का तुमच्याकडे? घेऊन जातो मराठवाड्यामध्ये. ज्याच्याकडे जास्त सोनं आहे ना, झोपच येत नाही महाराज. बरं, सोने वाले सोना नहीं, सोना तो हर आदमी का सोना हर, इसलिए सोने वाले सोना नहीं.
पहारे आणि तिजोऱ्या त्यातून होते चोऱ्या, दारा नाही दोराया, झोपडीत माया, झोपडीत माया, झोपडीत माझ्या. पहारात चोर गेले, चोरी द्रव्य नेले, ऐसे कधी न झाले, झोपडीत माया, झोपडीत माझ्या, झोपडीत माझ्या.
एक किलो लोखंडाची वाटी, एक किलो सोन्याची वाटी आहे. तुम्ही मला उत्तर दिले. शिवमहापुराण कथा संपल्याच्या नंतर आम्ही आमच्या घरी जाताना आम्ही लोखंडाची वाटी घेऊन जाणार नाही, तर आम्ही आमच्या बरोबर कथा संपल्याबरोबर लोखंडाची नाही सोन्याची वाटी घरी घेऊन जाणार आहोत. आता नीट ऐका, आता बदलू नका. हे इतके विचित्र आहेत तुम्ही. खाता एकाच, एकाच, पैसे एकाचे, प्रचार एकाचा आणि मतदान सध्या चालू आहे.
एका बाजूला एक किलो सोन्याची तर एका बाजूला एक किलो लोखंडाची वाटी आहे. तुम्ही उत्तर की महाराज आम्ही सोन्याची वाटी घरी घेऊन जाणार आहोत, नीट आहे का? एका बाजूला जी एक किलो लोखंडाची वाटी आहे त्या एक किलो लोखंडाच्या वाटीमध्ये अमर करणारा अमृत ओतलेला आहे. एक किलो सोन्याची वाटी आहे, त्या एक किलो सोन्याच्या वाटीमध्ये एक किलो रोगरचा डब्बा ओतलेला आहे. आता कोण जाणार? हम्म एक गोष्ट लक्षात ठेवा, शिव महापुराण कथा हे जरी तुम्हाला वरून जरी लोखंड दिसत असलं ना तरी तुम्हाला अमर करणारा अमृता समान त्याच्यामध्ये वचन आहे. म्हणून स्वीकार तुम्ही शिवमहापुराण कथेमध्ये केला पाहिजे.
विष तांब्या वाटे, विष तांब्या वाटे, भजनी